IPL सुरू होण्यापूर्वी क्रिकेट रसिकांना मोठा धक्का बसलाय. भारताचा तेजतर्रार गोलंदाज मोहम्मद शमी यंदाच्या IPLच्या पूर्ण मालिकेतून बाहेर झालाय. शमीवर सध्या लंडनमध्ये शस्त्रक्रिया करण्याची गरज भासली आहे. यामुळे लंडन विरोधातील कसोटी मालिकेला मुकलेल्या शमीला IPL देखील खेळता येणार नाहीये. करोडो रुपये खर्चून गुजरात टायटन्सनं शमीला संघात घेतलं होतं. आता गुजरातला मोठा झटका बसलाय. PTI BCCIच्या सूत्रांनी ही माहिती दिली आहे. यानुसार शमीच्या घोट्याला दुखापत झाली होती. जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात लंडनला तो खास इंजेक्शन घेण्यासाठी गेला होता. तिथे त्याला 3 आठवडे हलकं धावण्यास सांगितलं होतं. यानंतर त्याला हे इंजेक्शन देण्यात आलं, परंतु या इंजेक्शनचा काहीही उपयोग शमीला झालेला नाहीये. त्यामुळे आता त्याच्याकडे सर्जरीचाच एकमेव पर्याय उरलाय. यामुळे पुन्हा शमी इंग्लंडला रवाना होणार आहे. यामुळे तो IPLमध्ये खेळू शकणार नाहीये, असं या सूत्रांनी नाव न छापण्याच्या अटीवर PTIला सांगितलं आहे. दुखापत झालेली असतानाही शमी वर्ल्ड कपमध्ये खेळला होता. गोलंदाजी करताना त्याला लँडिंगमध्ये अडचणी येत होत्या, वेदना होत होत्या, परंतु त्यानंतर त्याला लगेचच उपचारासाठी पाठवण्यात आलं होतं. नोव्हेंबरनंतर शमी एकही सामना खेळलेला नाहीये. Bureau report, Maharashtra news 24.